मंडळी, आज अखेर चार वर्षांच्या भव्य दिव्य प्रतीक्षेनंतर दाक्षिणात्य सुपरस्टार अभिनेता प्रभासचा kalki two eight nine eight A D हा बिग बजेट सिनेमा रिलीज झाला आहे. बाहुबली सिनेमापासून प्रभास हा सर्व बिग बजेट सिनेमे करणाऱ्या दिग्दर्शकांची आणि निर्मात्यांची पहिली पसंत बनलेला आहे. मागचा गणलेला आदिपुरुष आणि ॲव्हरेज चाललेल्या सालार सिनेमानंतर प्रभासनं बऱ्याच दिवसांनी त्याचा आणखी एक तगडा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. kalki two eight nine eight A D हा सिनेमा तब्बल सहाशे कोटी रुपयांच्या बजेटमध्ये बनलेला असून त्यामध्ये अमिताभ बच्चन, कमल हसन, दीपिका पादुकोण, दिशा पटानी अशी तगडी स्टारकास्ट देखील आहे. नागाश्विन या विजनरी दिग्दर्शकाने या सिनेमाचं दिग्दर्शन केलेलं असून कल्की सिनेमाची म्हणे रिलीजच्या आधी प्री बुकिंग तब्बल एकोणीस लाख तिकिटे बुक झाली होती. इतकंच नाही तर रिलीज झाल्यानंतर जवळपास पंचावन्न कोटी रुपयांची तिकीटं देशभरात सोल्ड झाल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे ओपनिंग डेचं कलेक्शन पकडून प्रभासचा कल्की सिनेमा पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक शंभर कोटींची कमाई करणारा सिनेमा ठरू शकतो असं म्हटलं जात आहे. तसंच सिनेमा जगभरात दोनशे कोटी रुपयांचा पल्ला पार करेल असंही म्हटलं जात आहे. पण सध्या कल्की सिनेमाचं महाभारताशी असलेलं कनेक्शन ही सध्या चर्चेची गोष्ट असून सिनेमाच्या दुसऱ्या पार्टबद्दल आत्तापासूनच तर्कवितर्क लावायला सुरुवात झाली आहे. असो, आजच्या व्हिडिओत आपण तुम्ही कल्की सिनेमा थिएटरलाच का पाहायला पाहिजे आणि सिनेमात महाभारताचं किंवा विष्णू पुराणाचं नेमकं काय कनेक्शन दाखवलं याबद्दल चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण सिनेमाची मुख्य कथा स्पॉईल न करता थोडक्यात गोष्ट जाणून घेऊ. तर कल्की हा भारतीय पौराणिक कथांवर आधारित एक सायन्स फिक्शन सिनेमा आहे. सिनेमाची कथा two eight nine eight A D मधील अखेरचे शहर काशीमधील डायस्टोपियनमधील दाखवण्यात आली आहे. त्या शहरातील शासकाची भूमिका साकारलेल्या कमल हसन म्हणजेच मुख्य विलन सुप्रीम यास्किनकडून नव्या जगाची कल्पना केली जाते. कल्पना सत्यात उतरवण्यासाठी एक फर्टिलिटी लॅबची स्थापना केली जाते. तसंच सुप्रीम यास्किन आणि डॉन फर्टाईल हा काही मुलींना तिथं कैदी बनवून ठेवतो. सुप्रीम यास्किन अशा एका गर्भवती मुलीच्या शोधात आहे जिचा डी एन ए वापरून त्याला या धर्तीवरचा सर्वात ताकदवर माणूस बनता येईल. काही महिलांवर करण्यात आलेल्या संशोधनातून त्याला कळालंय की सुमती, जिचं पात्र दीपिका पादुकोणने साकारलंय, ती टेस्टसाठी योग्य महिला आहे. पुढं मग भैरवा म्हणजेच प्रभास, ज्याला उच्चभ्रू लोकांच्या कॉम्प्लेक्समध्ये जाऊन राहायची इच्छा आहे, त्याला सुप्रीम यास्किन दीपिकाला पकडण्याचं काम सोपवतो. आणि मग महाभारतातल्या चिरंजीवी अश्वत्थामाचं पात्र साकारलेले अमिताभ बच्चन दीपिकाला वाचवण्यासाठी कसं प्रभास सोबत दोन हात करतात अशी काहीशी सिनेमाची कथा आहे. पण सिनेमा सुरू झाल्यानंतर पहिल्या तीस मिनिटात महाभारताशी सिनेमाचं जे काही कनेक्शन दाखवलंय ते सुपर्ब आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. एकूणच सिनेमाची कथा विज्ञान आणि भारतीय पौराणिक कथांच्या मुद्द्यांवरून असल्यानं प्रेक्षकांना एक वेगळ्या स्वरूपाची फ्युजन कथा सिनेमात अनुभवायला मिळते. आता थोडं सिनेमाच्या महाभारताच्या कनेक्शनबद्दल बोलायचं झाल्यास kalki two eight nine eight A D या चित्रपटाची कथा कुरुक्षेत्रामध्ये सुरू होते. कथेच्या सुरुवातीलाच भगवान कृष्ण हे द्रोणाचार्य यांचा मुलगा अश्वत्थामाला शाप देतात. हा शाप अनंत काळासाठी असतो. त्याला या शापातून तेव्हाच मुक्ती मिळेल जेव्हा तो कल्कीला भविष्यातील जन्मात मदत करेल. तोपर्यंत अश्वत्थामाला जीवनात प्रचंड दुःख सहन करावं लागणार आहे. हे सगळं आपल्या पुराण ग्रंथात आधीच सांगितलेलं आहे. कलियुगात जेव्हा धर्तीवर पाप माजून सगळीकडे अंधार पसरणार आहे तेव्हा या जगात पुन्हा एकदा धर्माची स्थापना करायला भगवान विष्णू कल्कीच्या रूपात त्यांचा दहावा अवतार घेणार आहेत हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल. ज्यांना कल्की अवताराची खरी स्टोरी माहीत नाही त्यांना हा सिनेमा लवकर कळणार नाही असं म्हटलं जात आहे. म्हणजे विशेष सांगायचं म्हणजे एकूण चार युगांचा आपल्या पुराणात उल्लेख केलेला आहे. त्यापैकी सतयुगात जेव्हा सगळीकडं धर्माचं न्यायाचं राज्य होतं, माणूस माणसाला त्रास देत नव्हता, माणूस आपल्यापेक्षा जास्त दुसऱ्यांचा विचार करायचा, तेव्हा भगवान विष्णू त्यांच्या मूळ रूपात अस्तित्वात होते. पुढं त्रेतायुगात माणसांमधला अहंकार थोडा वाढला आणि अधर्माचं राज्य माजू लागलं, तेव्हा भगवान विष्णू यांना श्रीराम अवतार घ्यावा लागला. सेम तसंच द्वापार युगात म्हणजेच महाभारताच्या काळात श्री विष्णू यांनी श्रीकृष्ण अवतार घेऊन न्यायाची स्थापना केली. पण द्वापार युग संपल्यानंतर कलियुगाची सुरुवात झाली आणि कलियुगात माणसं पहिल्यापेक्षा जास्त क्रूर, अहंकारी, अधर्मी झाली. दरम्यान कली असुराच्या प्रभावामुळे हे सगळं होत आहे आणि त्या कली असुराचा विनाश करून पुन्हा एकदा जगात धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान विष्णू कल्कीचा अवतार घेणार आहेत आणि त्यावेळी जगातले एकूण सात चिरंजीवी लोक त्यांना त्या कामी मदत करणार आहेत असं विष्णू पुराण आणि कल्की पुराणात आधीच लिहून ठेवलेलं आहे. आता ते सात चिरंजीवी लोक कोण? तर हनुमान, वेदव्यास, परशुराम, राजा बली, अश्वत्थामा, विभीषण आणि गुरु कृपाचार्य हे लोक, ज्यापैकी काहींना चिरंजीवी राहण्याचं वरदान मिळालंय तर काहींना शाप. परशुराम भगवान विष्णू यांना कल्की अवतारात आपली शस्त्रविद्या शिकवणार आहेत असाही पुराणात उल्लेख आहे. दरम्यान त्याच आख्यायिकेचे संदर्भ घेऊन प्रभासचा kalki two eight nine eight A D cinema प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. पण महाभारताचा काळ सहा हजार वर्ष पुढे सरकल्यानंतर या चित्रपटाची टाइमलाईन सुरू होते. त्यावेळी चिरंजीवी असणारा अश्वत्थामा स्वतःला काशीच्या आधुनिक जगात शोधतो. या काळात सर्व काही पैशांऐवजी इलेक्ट्रिक युनिटवर चालतं. या सगळ्यात कमल हसन साकारत असलेलं पात्र हे एका मोहिमेवर असतं. ही मोहीम अतिशय महत्त्वाची आणि तितकीच धोकादायक असते. प्रभास आणि दीपिका हे काशीमध्ये राहणारे एक आनंदी कपल आहे. आता अश्वत्थामा या शापातून मुक्त होतो का? कमल हसन यांची मोहीम नेमकी आहे तरी काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला चित्रपट पाहिल्यावर मिळेल. आता महत्त्वाचा मुद्दा, सिनेमात डोळे दिपवणारे भव्य दिव्य व्हिज्युअल्स आणि अंगावर येणारं बीजीएम म्युझियम वापरण्यात आलं असल्यानं तुम्ही हा सिनेमा थिएटरमध्येच पाहावा असं निर्मात्यांचं म्हणणं आहे. दरम्यान या चित्रपटाची कथा सहजासहजी कळत नाही असा सूर काही जणांचा आहे. एकानं सांगितलं की सुरुवातीला चित्रपट समजत नाही, हे काय होतंय आणि का होतंय.
आपण हा चित्रपट पाहण्यासाठी का आलोय असा प्रश्नही मनात निर्माण होतो. चांगले व्ही एफ एक्स दिसतात, भव्यता दिसून येते. शेवटच्या पस्तीस मिनिटात चित्रपटात काहीतरी आहे असं वाटतं, अन्यथा संपूर्ण चित्रपट हा तुरुंगातील शिक्षेसारखा वाटतो. जर तुम्हाला पौराणिक कथांचं ज्ञान असेल तर कदाचित तुम्हाला चित्रपट समजणं सोपं जाईल, पण आपण मनावर इतका ताण देण्यासाठी चित्रपट पाहायला जात नाही, मनोरंजनासाठी जातो, जे या सिनेमात क्वचितच आढळतं. फक्त काही दृश्य आहेत जी पाहण्यास छान वाटतात, त्यातल्या त्यात देखील अमिताभ बच्चन यांचे सीन्स आणि अभिनय छान आहे. कमल हसन सुद्धा कमाल आहे, पण बाकीचे कलाकार सिनेमात काय आहेत हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आदिपुरुष आणि सालारनंतर प्रेक्षकांच्या बेकार शिव्या खाल्ल्यानंतरही या सिनेमात सुद्धा प्रभासनं त्याच्या चेहऱ्यावरील रेष हलणार नाही याची काळजी घेतली आहे. त्यामुळे तो ॲक्टिंग सुद्धा करतो यावरून अनेकांचा विश्वास उडू शकतो. पण तरीही निर्माते त्याला या सिनेमासाठी दीडशे कोटी रुपये द्यायला तयार झाले, याबद्दल निर्मात्यांचं अभिनंदन. कदाचित या चित्रपटाचा दुसरा भाग आल्यानंतर या चित्रपटाची कथा व्यवस्थित उलगडू शकेल. kalki two eight nine eight A D या सिनेमाचा पहिला भाग फार हळू आहे. सुसह्य गोष्ट म्हणजे सिनेमात एस एस राजामौली, मृणाल ठाकूर, विजय देवरकोंडा, दुलकर सलमान, रामगोपाल वर्मा, अनुदीप यांसारख्या प्रसिद्ध लोकांचे शानदार कॅमिओ आहेत. तांत्रिक गोष्टींबद्दल बोलायचं झाल्यास जॉर्ज जे स्टोजिलकोविक यांनी सिनेमॅटोग्राफी उत्तम पद्धतीने केली आहे. दिग्दर्शक नाग अश्विन यांचं विजन मोठं आहे, स्केल मोठी आहे, स्टारकास्ट तगडे आहे, बजेटही मोठं आहे, पण सादरीकरण एंटरटेनिंग नाही. चित्रपटाची गोष्ट प्रेक्षकांना सहजपणे समजली पाहिजे, प्रेक्षकांचा गुंता वाढू नये. चित्रपटाचा फर्स्ट हाफ फसलाय असं अनेकांचं मत आहे. फक्त अमिताभ बच्चन यांच्यासाठी तुम्ही हा चित्रपट पाहू शकता. kalki two eight nine eight A D या चित्रपटाचा पहिला शो अमेरिकेतील एका थिएटरमध्ये पार पडला. या शोला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. प्रभासच्या एंट्रीला तर प्रेक्षकांनी अक्षरशः टाळ्या आणि शिट्ट्यांचा कडकडाट केला असं म्हणतात. चालायचंच. बाकी तुम्हाला कल्की सिनेमाची खरी स्टोरी आणि त्याचा थोडक्यात रिव्ह्यू कसा वाटला त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपला कमेंट बॉक्स कायम उघडा आहे. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.